चटईला टाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली.
क्या बात है.
चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली.
ओके.
चटईला चाचणी चोचली.
चाचणी नाही, टाचणी. आणि टचई म्हणायचे नाही, चोचली म्हणायचं नाही. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चटईला चाटणी चोचली, चटईला चाचणी चोचली.
चोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
क्या बात है.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
अरे वा.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाचणी चोचली.
चोच. चटईला टाचणी. परत एकदा हा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
टोचली बाई एकदाची.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी.
चटईला चाटले यांनी. टचईला नाही, चाटली. यांनी तर नवीनच चाटली काढली. बरं नाही म्हणले, ताटली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
वा.
चटईला चाटणी.
हा.
चटईला टाचणी चोचली.
बरोबर आहे, बरोबर आहे. दोन्ही वाक्य सलग म्हणायचे हा.
चटईला चाटणी टोचली.
टाचणी.
चटईला चाटणी चोचली.
चाटणी. बरं म्हणले ना, लाटणी.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी चोचली.
टोचली बाई एकदाची.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
वा, ओके, व्हेरी नाईस, खूप छान.